नमस्कार, Maharashtra Jivan News मध्ये सगळ्यांचं स्वागत आहे. आताच विधानसभा निवडणुकांची रणधुमाळी झालेली आहे आणि आता जे देशाचे प्रश्न आहेत, राष्ट्राचे प्रश्न आहेत, राज्याचे प्रश्न आहेत किंवा स्थानिक विकासाचे प्रश्न असतील, ते आता ऐरणीवर आलेले आहेत. ते पूर्वीपासून तसे ऐरणीवरच होते आणि मला असं वाटते की सातत्यानं त्या विषयावर चर्चा झाली पाहिजे आणि विशेष करून तरुणांकडून तर ती चर्चा होणं जास्त अपेक्षित आहे. आज देशामध्ये, आज जगामध्ये आपण म्हणूयात, भारत देश हा तरुणांचा देश म्हणून ओळखला जातो. तर वाढत्या प्रमाणावर ही तरुणांची लोकसंख्या ही देशासाठी एक संधी आहे की संकट आहे, याबरोबर अनेक महत्त्वाच्या विषयावर बोलण्यासाठी आपल्यासोबत प्राध्यापक किरण शिंदे सर उपस्थित आहेत. तर सरांकडून आपण जाणून घेऊया. आणि सर, थेट मी याच प्रश्नाला हात घालतो आणि सुरुवात करतो आपल्या मुलाखतीची की जसे मी आता प्रस्तावनेमध्ये सांगितलं, भारत देशाची ओळख ही तरुणांचा देश म्हणून आहे. तर ही जी तरुणांची संख्या आहे ते भारतासाठी म्हणूया किंवा जगासाठी म्हणूया, ओव्हरऑल समाजासाठी म्हणूया, संधी आहे की संकट आहे, कसं पाहता तुम्ही याच्याकडे?
येस, लोकसंख्या हा सध्या खरं तर एक ज्वलंत मुद्दा आहे असं आपण म्हणू शकतो, कारण गेल्या वर्षीच आपण चायनाला मागे टाकले लोकसंख्येच्या बाबतीत आणि साधारणतः 140 कोटीपेक्षा जास्ती आपली लोकसंख्या आहे.
बर,
त्यामध्ये जवळजवळ 65% जास्ती तरुणांची संख्या आहे, जी साधारणतः 80 कोटी जाते.
ओके,
जगात आज असा कोणताही देश नाही ज्यामध्ये एवढी मोठी तरुणांची संख्या आहे. इव्हन म्हणायचं झालं तर एवढी मोठी लोकसंख्या असलेला देश जगामध्ये नाही, तर चायना सोडला तर.
बर,
तर भारताचं जे ॲव्हरेज एज आहे ते साधारणतः 28 ते 30च्या दरम्यान आहे. त्याचवेळी जपानचं जर आपण बघितलं तर ते 48 आहे. त्याचवेळी जर आपण चायनाचं बघितलं तर 37 आहे आणि अमेरिकेचं बघितलं तर 38 आहे. म्हणजे जगामध्ये आपण जेव्हा मोठ्या इकॉनॉमी कन्सिडर करतो, भारत हा एकमेव असा देश आहे ज्यामध्ये सगळ्यात जास्त तरुणांची लोकसंख्या आहे. आणि तरुणांची लोकसंख्या महत्वाची का? तर स्वामी विवेकानंद म्हणायचे, ज्याचे स्नायू पोलादी, ज्याची मांसपेशी लोखंडी आणि ज्याची छाती सिंहाची असेल, आणि मग ज्यामध्ये जमीन असो की अवकाश भेदून जाण्याची प्रबळ इच्छाशक्ती ज्यामध्ये असेल, असे तरुण फक्त 100 तरुण मला द्या, मी या देशामध्ये क्रांती घडवून आणतो. म्हणजे काय, तर तरुणांवर एवढा विश्वास स्वामी विवेकानंदांचा होता, कारण तरुण करू शकतात. दुसरी गोष्ट, एक पाश्चात्य तत्ववेत्ता आहे, तो असा म्हणतो की तुमच्या देशातल्या तरुणांच्या मुखात जे गाणं आहे ते मला सांगा, मी तुमच्या देशाचं भविष्य सांगतो. बरोबर. म्हणजे काय, तर देशाचं जे काही भविष्य आहे ते कुठे ना कुठे तरुणांवर डायरेक्टली इनडायरेक्टली अवलंबून असलेलं आपल्याला दिसून येतं.
नक्कीच.
आणि दुसरी गोष्ट अशी म्हटली तर कोणताही देश, मग आपण जो विकसित वगैरे म्हणतो, त्यांनी हा लोकसंख्येचा लाभांश ज्याला आपण म्हणत असतो, म्हणजे सर्वात जास्त लोकसंख्या जी तरुण वयोगटामध्ये आहे, त्या लोकसंख्येच्या लाभांशाचा वापर करून त्यांनी स्वतःला एक विकसित देश म्हणून जगामध्ये समोर आणलेलं आहे. तसं बघितलं तर आपल्याकडे ती संधी आत्ता आहे. इव्हन म्हणू शकतो आपण गेल्या काही वर्षापासून ती सुरू झालेली आहे. सगळ्यात मोठी लोकसंख्या आपली आहे आणि येत्या 20 ते 30 वर्षानंतर ही संधी आपल्याला असणार नाही.
हो,
कारण काय, तर आताची जी तरुण लोकसंख्या आहे ती हळूहळू कुठेतरी वयोवृद्ध होत गेलेली असेल.
म्हणजे म्हाताऱ्यांचा देश म्हणून आपल्याला ओळखलं जाईल.
येस, होऊ शकतं. जसं आता जपानचं झालेलं आहे, तसं आता जर्मनीचं झालेलं आहे, हळूहळू चायनाचं पण तेच होतंय. मग असं होऊ शकतं, तर आपल्याला संधी आहे ती येत्या साधारणतः 20 वर्षात. कारण आता जर आपण सुरुवात केली तर 20 वर्षानंतर त्याची कुठेतरी फळं मिळतील. म्हणून ह्या तरुणांच्या लोकसंख्येचा योग्य पद्धतीनं वापर करून आपल्याला काय करायचं आहे, तर जगामध्ये आपलं एक नाव कुठेतरी आपल्याला कमवता येईल किंवा आपण एक विकसित देश म्हणून उभा राहू. आपण जेव्हा म्हणतो की 2047 पर्यंत भारत विकसित झालेला असेल, आत्ताच्या जर पद्धतीने आपण जायला गेलो तर ते होणं जवळजवळ अशक्य आहे. कारण काय, तर पर कॅपिटा GDP ज्याला आपण म्हणत असतो, प्रत्येक व्यक्तीचं उत्पन्न, चायनाचं उत्पन्न हे भारतापेक्षा जवळजवळ 5 पटीनं जास्त आहे.
अरे बापरे, हा.
आणि ते जर बघितलं, भारताचं साधारणतः 2,500 डॉलर रुपयाच्या आसपास आहे, चायनाचं 12,000 डॉलर आहे, अमेरिकेचं जर बघितलं तर ते 86,000 डॉलरपेक्षा जास्ती जातं.
म्हणजे आपण ट्रिलियन इकॉनॉमी जे म्हणतो,
ट्रिलियन इकॉनॉमी तर होईल, त्याबद्दल काही शंका नाही, कारण इकॉनॉमी जशी जशी वाढते तसं ट्रिलियन डॉलर वगैरे होत जातं. परंतु जेव्हा आपण कॅल्क्युलेट करतो पर कॅपिटा म्हणजे प्रत्येक व्यक्तीचं उत्पन्न, जेव्हा हे उत्पन्न वाढतं तेव्हा आपण म्हणू शकतो की कुठेतरी स्टँडर्ड ऑफ लिव्हिंग वगैरे वाढू शकतं. जगातल्या मोठ्या इकॉनॉमीमध्ये भारताचं आता सध्या सगळ्यात कमी असलेलं आपल्याला दिसून येतं.
पण मग सर, अच्छा,
त्याच्यासोबतच आपण जर बघितलं, HDI rank असेल, ह्युमन डेव्हलपमेंट इंडेक्स असेल, मानव विकास निर्देशांक ज्याला म्हणतो, ग्लोबल हंगर इंडेक्स असेल, या सगळ्यामध्ये भारताचं स्थान हे कंटिन्युअसली गेल्या काही दशकांपासून हे एक डाऊन साईडला असेल आपल्याला दिसून येतं. त्यामुळं आपण जर आत्ता प्रयत्न चालू केले, लोकसंख्येचा योग्य वापर केला तर येणाऱ्या काळामध्ये कुठेतरी आपण स्वतःला जगामध्ये स्टँड करू शकतो. जर हे नाही झालं तर काय होईल, आत्ताची लोकसंख्या ही वयोवृद्ध झालेली असेल. आणि नित्यानंद तुषारजींचा एक शेर आहे, ते म्हणतात, हमें बहुत खूबसूरत नजर आ रही है, ये राहें तबाही के घर जा रही है. हे जर असंच चालू राहिलं तर एक ती तबाही आपल्यापासून दूर नाही. मग लोकसंख्येचा लाभांश की त्याला आपण डिझास्टर जे म्हणतो ते आपल्याला करायचं, ते आता करायला लागेल.
म्हणजे लोकसंख्येचा योग्य वापर केला तरी संधी आहे, नामी संधी आहे.
ही संधी आहे, येस,
आणि तुम्ही याला ही एनर्जी पोटेन्शियल वाया घालवलं तर ते एक खूप मोठं संकट म्हणून आपल्या समोर येणार.
बरोबर.
सर, ज्यावेळेस आपण तरुणांचा विकास आणि त्यांच्यासाठीच्या पॉलिसी मेकिंगकडे बघतो, त्या सगळ्यामध्ये एज्युकेशन पॉलिसीचा आणि एज्युकेशन सिस्टमचा खूप मोठा रोल आहे, खूप मोठी भूमिका आहे. तुम्ही प्राध्यापक म्हणून शिक्षण क्षेत्रामध्ये काम करताय, तर तुमच्यासाठी माझा प्रश्न असा आहे की भारताची जी शिक्षण व्यवस्था आहे, एज्युकेशन सिस्टम, ती खरंच तरुणांना कॅपेबल बनवते का? आणि त्यातल्या त्यात त्यांची जी सर्जनशीलता आहे त्या प्रतिभेचा विकास करते का? भारताच्या शिक्षण पद्धतीकडे कसं पाहता तुम्ही?
यामध्ये दोन गोष्टी आहेत. एक जर आपण पाहिलं, एक विद्यार्थ्यांच्या बाजूने बोलता येईल किंवा शिक्षण व्यवस्थेच्या बाजूने बोलता येईल, तर दोन्ही पैलू आहेत त्याच्यामध्ये.
हो, दोन पैलू आहेत. अच्छा, हा.
ज्याच्यामध्ये काही क्षमता असते तो कसे चमकून जातो. गुण सभी में होता है, किसी का छिप जाता है, किसी का छप जाता है, असं म्हटलं जातं. म्हणजे काय, जर आपण बघायला गेलं एज्युकेशन सिस्टमला आपण एवढं नावं ठेवतो. 1947ला जेव्हा आपण स्वतंत्र झालो त्यावेळेसची परिस्थिती आणि आत्ताची परिस्थिती खूप फरक आहे.
फरक.
सध्या एज्युकेशन सगळ्यांना ऍक्सेसिबल आहे, सगळ्यांना अफोर्डेबल आहे का नाही तो भाग वेगळा, पण ऍक्सेसिबल नक्कीच आहे. मग जर आपण तरुणांचा योग्य वापर करायचा म्हटला तर स्किल एज्युकेशन वगैरे ह्या ज्या गोष्टी आपण करतो आहोत त्याच्यावर थोडंसं फोकस करणं गरजेचं आहे.
सरकारचं असं म्हटलं जातं की जीडीपीच्या साधारणतः 6% खर्च शिक्षणावर व्हायला पाहिजे, परंतु तो सध्या 2%च्या आसपास कुठेतरी होतोय. मग तिथं सरकारने गुंतवणूक करावी आणि ग्रामीण भागामध्ये वगैरे पोटेन्शियल भरपूर आहे, परंतु तिथं त्यांना स्किल एज्युकेशन देऊन किंवा फ्युचर बेस्ड एज्युकेशन, कारण जे टेक्नॉलॉजी आहे, जे सिच्युएशन आहे, क्षणाक्षणाला बदलते आहे. आता AI वगैरे सगळ्या गोष्टी आलेल्या आहेत. ग्रामीण भाग आणि शहरी भाग याचं जर आपण कंपॅरिझन केलं, हा फरक आपल्याला नक्कीच जाणून येऊ शकतो.
म्हणजे education should be dynamic.
Education should be dynamic, it should be there, आपण तसं म्हणू शकतो. परंतु जे तरुणांचं पोटेन्शियल आहे त्या तरुणांच्या पोटेन्शियलला ओळखून त्यांना त्या पद्धतीने शिक्षण देणं कुठेतरी गरजेचं आहे. एक साच्यामध्ये शिक्षण जे आपण बांधून ठेवलेलं आहे ते मुक्त होऊन पुढे जाणं गरजेचं आहे असं मला वाटतं.
नक्कीच अशा प्रकारच्या धोरण निर्मितीमध्ये जर हा मुद्दा आला तर त्याचा फायदा होऊ शकतो असं तुम्हाला म्हणायचं आहे.
नक्कीच.
सर, दुसरा एक माझा आणखी महत्त्वाचा प्रश्न असा आहे की मागं शशी थरूर असतील, एक चांगले वेल नोन स्टेट्समन आहेत ते, पॉलिटिशियन, त्याबरोबर भाषातज्ञ गणेश देवी आणि अशा बऱ्याच भारतातल्या चांगल्या विचारवंतांचं आणि राज्यकर्त्यांचं हे म्हणणं होतं की तरुणांमध्ये एक वैचारिक दारिद्र्य, इंटेलेक्च्युअल पॉवर्टी वाढत आहे आणि त्यामुळं याचा फटका भारतातल्या अशा क्रिएटिव्ह क्षेत्रांना होतोय, ते संगीत असेल, चित्रपट, लेखकाचं साहित्याचं फील्ड असेल, तर याकडे तुम्ही कसं पाहता आणि ग्राउंड लेवलला तुम्हाला काय जाणवतं? म्हणजे खरंच ही इंटेलेक्च्युअल पॉवर्टी आहे का नाही, आहे तर कुठवर आहे?
खरं पाहायचं गेलं, इंटलेक्च्युअल पॉवर्टी नक्कीच आहे.
अच्छा, हां,
इंटलेक्च्युअल म्हणजे आपण या गोष्टीमध्ये अनेक गोष्टी काय म्हणतो कनेक्टेड आहेत आपण.
म्हणजे ते एक व्यापक संकल्पना आहे.
एक व्यापक संकल्पना आहे, फॅमिली असेल, सोसायटी असेल, या सगळ्या गोष्टीचा त्यामध्ये एक रोल असतो.
नक्की.
सध्या ज्या प्रमाणात सोशल मीडिया आणि ह्या सगळ्या गोष्टीचा वापर अति वाढलेला आहे, त्यामुळे ही इंटलेक्च्युअल पॉवर्टी ज्याला आपण म्हणतो कुठेतरी तयार झालेली दिसून येते. कारण त्या पद्धतीनं वाचन, त्या पद्धतीनं विचार किंवा त्या पद्धतीनं पुढे जायची एक क्षमता डेव्हलप करणं ह्या गोष्टी होत नाही आहेत.
किंवा अभिव्यक्त होण्याचं सुद्धा जे माध्यम आहे ते संकुचित झाले.
हो, संकुचित झालेले आहेत.
म्हणजे 30 सेकंदामध्ये तुम्ही रील करताय तर तिथून तुमची प्रतिभा कशी दिसते?
येस, झालं काय, ह्या सगळ्या सोशल मीडियाने एका चौकोनामध्ये आपल्याला बांधून ठेवलेलं आहे. एक ग्रुप तयार होतो स्वतःचा आणि त्या ग्रुपमध्ये स्वतःला सिद्ध करण्याची एक स्पर्धा लागते, सगळ्यांमध्ये स्पर्धा लागते.
म्हणजे होड स्पर्धा लागली असते. हा,
मग ते होत जेव्हा होतं, एक ग्रुपिझम तयार होतं आणि ते सगळं अल्गोरिझमवर चालत असतं. बरोबर, येस, खूप मोठा रोल प्ले करतो याच्यामध्ये.
अल्गोरिदम खूप एक मोठा रोल प्ले करतो या सगळ्या ह्याच्यामध्ये.
आणि त्याच्यामुळे होतं काय, त्या पद्धतीनं विचार, त्या पद्धतीनं पुढे जाण्याची एक क्षमता डेव्हलप व्हायला कुठेतरी कमी पडतोय असं आपण वाटतं. कारण जर बघितलं गेल्या काही दशकापूर्वी एक इंटलेक्च्युअल एक सोसायटी होती, त्याला आपण म्हणू शकतो की एक असा वर्ग होता समाजामध्ये ज्याचं म्हणणं समाज मान्य करत होता.
हम्म हम्म
जर आपण बघायला गेलं खूप असे लोक होते, पण आता तसं कुणी दिसतच नाही, कुणी याबद्दल बोलत नाही, कुणी याबद्दल विचार मांडत नाही. आणि
म्हणजे समाजाला दिशा दाखवणारा वर्ग हरवलाय असं तुम्हाला म्हणायचं.
हा, येस, एक्झॅक्टली, तो तसं झालेला आहे. कारण तो वर्ग कुठेतरी मला असं वाटतं थोडीशी इकॉनॉमिक प्रॉस्पेरिटी आल्यामुळं तो मध्यम वर्गामध्ये ढकलला गेला, इन्कम वगैरे त्यांची वाढली आणि मग तो जो वर्ग समाजाला कुठेतरी एक दिशा देत होता, ज्यांचा वचक राज्यकर्त्यांवर होता, तो एक प्रेशर ग्रुप काम करत होता, तो आता कुठेतरी कमी झालेला आहे, जवळजवळ दिसतच नाही.
एक प्रेशर ग्रुप म्हणून
त्यामुळे हे प्रॉब्लेम निर्माण झालेले आहेत नक्कीच.
ह्याचे आर्थिक कारण आहेत का सर? म्हणजे जर थेटच उदाहरण द्यायचं झालं तर जेवढ्या राज्यक्रांत्या जगामध्ये झाल्या त्याच्यात खास करून फ्रेंच राज्यक्रांती, तर फ्रेंच राज्यक्रांती मध्यमवर्गीय लीडर्स मॉन्टेस्क्यू होते, रुसो होते, वॉल्तेअर, प्राध्यापक, वकील अशा लोकांनी केली असं ते इतिहासामध्ये दाखले आहेत.
हम्म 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 बरोबर,
पण भारतातला मध्यमवर्ग हा जागतिकीकरणानंतर हळूहळू गरिबीत ढकलत गेल्यामुळं किंवा इथल्या मध्यमवर्गाच्या मागं पोटापाण्याचे जे काही व्याप आहेत ते लागल्यामुळं सुद्धा तो शांत झाला असं तुम्हाला वाटतंय का?
एक्झॅक्टली. झालंय कसं की रोजचा रोजगाराचा आणि पोटापाण्याचा प्रश्न सोडवण्यामध्येच त्यांना इतकं गुरफटून ठेवलं गेलं किंवा ते गुरफटले गेले असं म्हणू शकतो आपण. जो एक वर्ग होता तो मिडल क्लासचा, तो वर ढकलला गेला, वरच्या इन्कम ग्रुपमध्ये ढकलला गेला आणि जे बाकीचे राहिले त्यांना रोजचा पोटापाण्याचा प्रश्न सोडवणं मुश्किल झालेलं आहे.
तो अपर मिडल क्लास. हां हां,
आणि
म्हणजे परमनंट आणि CHB चे प्राध्यापक अशी तुलना होऊ शकते का?
<laughs> होऊ शकते, नक्कीच होऊ शकते, काय नाही होणार.
एक वर्ग 1.5-2 लाखाच्या पगारी उचलतो आणि एक
नाही, पगारी कुणाच्यावर हे करणं, कारण त्यांच्या ॲज पर क्वालिफिकेशन ते मिळत राहतं, परंतु ते आपण म्हणू शकतो तसं झालं,
एक पॉलिसीच्या अंतर्गतच विषमता तयार झाली ना सर, त्याच्यामुळं.
एक्झॅक्टली झालेलंच आहे.
बरं, आता मी थोडंसं राज्य केंद्र शासनाची आर्थिक परिस्थिती ह्या विषयावर तुम्हाला मी प्रश्न करतो.
हो,
आता आपण अर्थशास्त्राचे प्राध्यापक आहात आणि ओव्हरऑल तुमचं वाचन वगैरे आहेच, पण थोडासा तुमचा ओढा जास्त अधिक तिकडे आहे. तर बघा, महाराष्ट्रामध्ये मोठा गाजावाजा करून लाडकी बहीण योजना लागू केली आणि वर्तमानपत्रांमध्ये मोठ्या प्रमाणात शासनाच्या तिजोरीवर ताण आल्याच्या बातम्या आलेल्या आहेत मागं, ते फॅक्ट पण आहे.
बरोबर.
त्याचबरोबर केंद्र शासनानं सुद्धा या ठिकाणी अनेक योजना जाहीर केल्या आणि बऱ्याच गोष्टीमध्ये एक आपण म्हणतो एक म्हणूया की शासनाच्या तिजोरीवर ताण आला, केंद्र शासनाचे किंवा राज्य शासनाचे, तर तो ताण आलाय का आणि आलाय तर इकॉनॉमिस्ट म्हणून तुम्ही त्याकडे कसं पाहता?
नक्कीच ताण तर आलेला आहे. जर बघितलं, भारत सरकारचं कर्ज मोठ्या प्रमाणात वाढलंय.
ओके,
दुसऱ्या ठिकाणी महाराष्ट्र सरकारचं कर्ज साधारणतः 8 लाख कोटीपेक्षा जास्ती गेलेलं आहे सध्या.
अरे बापरे, हा.
म्हणजे प्रत्येक व्यक्तीवर काही ना काही कर्ज आहे. तर अशी परिस्थिती जेव्हा असेल तेव्हा तू जसं म्हटलं की लाडकी बहीण वगैरे योजना आणलेली आहे, 1,500 म्हणतो कोणी देऊ, कोणी म्हणतं 2100 देऊ, कोणी म्हणतं 3,000 रुपये देऊ, याच्याने अजून ताण वाढणार आहे. आणि सरकारचा जो काही एकूण खर्च आहे त्या खर्चापैकी महाराष्ट्र सरकारचा फक्त 10% खर्च भांडवली खर्चावर होतो. म्हणजे काय तर गुंतवणुकीवर.
गुंतवणुकीवर म्हणतात,
थोडक्यात जर बघायचं गेलं, शिक्षण असेल, आरोग्य असेल, ह्या सगळ्या गोष्टी असतील.
इन्फ्रास्ट्रक्चर डेव्हलपमेंट. अच्छा.
मग ह्या सगळ्या गोष्टीवर जर खर्चच कमी होत असेल तर येणाऱ्या भविष्यासाठी आपण काय निर्माण करतो, तो एक प्रश्न उरतो. त्यानंतर जेव्हा आपण आर्थिक बाबतीमध्ये म्हणतो, एक परिस्थिती महाराष्ट्रामध्ये अशी आली होती गेल्या काही महिन्यातच की केवळ सरकारी कर्मचाऱ्यांचे पैसे देण्यापुरते सुद्धा सरकारकडे पैसे उपलब्ध नव्हते. अशी परिस्थिती येऊ शकते. मग ते अवॉइड करायचं असेल तर जसं मी म्हटलं, 6% खर्च शिक्षणावर, साधारणतः 3% खर्च आरोग्यावर, ह्या बेसिक गोष्टीवर जर खर्च केला, बाकीच्या गोष्टीवर होणारा खर्च असेल थोडासा कमी करून याच्यावर जर खर्च केला तर या अशा योजना वगैरे आणण्याची गरज पडणार नाही. लोकांचं उत्पन्न वाढेल, त्यांचं राहणीमान वाढेल आणि त्यांना अशा फुकट वगैरे देण्याच्या काही गरज पडणार नाही असं मला वाटतं.
म्हणजे शासकीय स्तरावरच लोकांचं लिव्हिंग स्टँडर्ड कसं उंचावेल यासाठीची धोरण निर्मिती झाली पाहिजे, ते होताना ते दिसत नाही.
लोकांना आपण कमजोर न बनवता त्यांना मजबूत कसं बनवता येईल, कुणावर अवलंबून न ठेवता त्यांना स्वतःच्या पायावर कसं उभं करता येईल, खास करून तरुणांना, इथून येणाऱ्या पिढ्यांना. आपण म्हणतो त्यांना स्टायफंड वगैरे देऊयात, पण तो किती दिवस पुरणार आहे?
मग त्यांना आपण त्या क्षमतेचं का नाही बनवत, का तिथे इन्व्हेस्टमेंट नाही होत, तो प्रश्न.
आताचे करंट पॉलिटिशियन जे आहेत थोडंसं त्यांच्या बाजूने विचार करून बघा, लोकांना कॅपेबल बनवण्यासाठी ते काम करतील का? कारण जर ते डिपेंड राहिले तर त्यांचं राजकारण चालणार आहे हे दिसते ना आपल्याला.
मागणी जेव्हा समाजाकडून होते तेव्हाही होऊ शकतं.
अच्छा, म्हणजे लोकांमध्ये याचा अवेअरनेस आला पाहिजे.
जेव्हा लोकांमध्ये अवेअरनेस पाहिजे. जर जेव्हा लोक म्हणतील की आम्हाला हे शिक्षण द्या, आरोग्य द्या, तेव्हा ते देतील. जर लोकांचं म्हणणं असेल आम्हाला 3000 द्या, 2000 रुपये द्या, तर त्यावेळेस काही नाही होणार.
बरं, मुद्दा धोरण निर्मिती आणि राज्यकर्त्यांकडे आलाच आहे, तर मी तुम्हाला एक प्रश्न करतो. आता जस्ट विधानसभा निवडणुका झाल्या, महायुती आणि महाविकास आघाडी हे दोन म्हणूयात की आघाड्या त्या ठिकाणी त्यांच्या दोघांमध्ये निवडणुका झाल्या, एकमेकांच्या विरोधात होते. काय वाटते, महाविकास आघाडी येईल की महायुतीचं सरकार येईल? आणि या दोन्ही सरकारांपैकी कुठल्याही आघाडीचं सरकार आलं तर इथल्या आर्थिक आणि शैक्षणिक धोरणावर काय परिणाम होतील राज्याच्या?
सरकार कोणाचं येईल हा प्रश्न नाही, कोणाचंही येऊ. आणि आपण गेल्या वेळेस पाहिलेलं, आलं एकाचं झालं दुसऱ्याचं, बरोबर. तर तसं जर पाहिलं असेल कोणाचंही सरकार येऊ, माझं म्हणणं एवढंच राहील, थोडंसं जे काही सोशल इन्फ्रास्ट्रक्चर ज्याला आपण म्हणतो, सोशो इकॉनॉमिक इन्फ्रास्ट्रक्चर, शिक्षण, आरोग्य, पाणी, पाण्याचा प्रश्न सुद्धा येणाऱ्या काळामध्ये खूप गंभीर होणार आहे.
अच्छा,
ह्या ज्या गोष्टी आहेत ह्या बेसिक गोष्टीवर खर्च करून बाकीच्या गोष्टीवरचा खर्च कमी केला तरी चालेल. कुठलाही सरकार असो, कोणीही सरकारमध्ये असो, त्याच्याकडून एवढीच अपेक्षा ठेवावी असं मला वाटतं. आणि ग्रामीण भागामध्ये थोडंसं लक्ष देणं गरजेचं आहे सध्या, कारण एक उभी फूट आपण ग्रामीण भागामध्ये सध्या अनुभवतो आहोत या इलेक्शनमुळे.
बरं, मागचे काही वर्ष जर आपण बघितलं तर इथले राज्यकर्ते ज्यांना आपण म्हणतो की सरकारने हे करावं, सरकारने ते करावं, म्हणजे सरकार म्हणजे राज्यकर्ते, हे इतके असंवेदनशील झाले की ज्या पद्धतीने तुम्ही आता मागच्या 10-20 मिनिटापासून मांडणी करत आहात, ज्या मागण्या तुम्ही ठेवत आहात, तर त्या गोष्टींवर हे खरंच काम करतील असं वाटते का? की मग आमदार खरेदी आणि खासदार खरेदीमध्ये मशगूल असलेले लोक याकडे संवेदनशीलतेनं पाहतील असं कितपत पाहतील?
प्रश्न पुन्हा तोच येतो, प्रश्न पुन्हा तोच येतो, लोक मतदान कशासाठी करतात? आपण जर पाहिलं मतदान होतं साधारणतः 60%च्या आसपास, 40% मतदानच करत नाहीत. हा वर्ग कोणता आहे? मग हा वर्ग जो आहे त्यांनी जर मागणी मध्ये मांडली किंवा जे मतदान करतात त्यांनी मागणी मांडली तर ते होणार आहे. जर मागणी समाजाकडून नाही आलेली, यथा प्रजा तथा राजा म्हटलं जातं, जशी जनता असेल तसा राजा होत असतो, बरोबर. मग त्या गोष्टी जर करायच्या असतील तर लोकांमध्ये अवेअरनेस येणं, लोकांमधून ही मागणी होणं कधीही गरजेचं आहे असं मला वाटतं.
नक्कीच. तर या ठिकाणी अन्न, वस्त्र, निवारा, आरोग्य, शिक्षण या पायाभूत आणि मूलभूत सोयीसुविधा शासनानं द्याव्यात अशा प्रकारच्या धोरणांची निर्मिती करावी. ही गोष्ट जोपर्यंत जनता म्हणून आपण सगळेजण सरकारपर्यंत प्रभावीपणानं पोचवत नाही तोपर्यंत ही परिस्थिती बदलणार नाही, अशा प्रकारचं एक महत्त्वाचं विधान या ठिकाणी किरण शिंदे सर करताना दिसतात. मी विक्रांत शंके, कॅमेरा पर्सन आदित्य वसाळेसह Maharashtra Jivan News साठी लातूर.